हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी.
सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. शेवे केंद्रामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शेवे केंद्राची सहल रायगड किल्ले दर्शन येथे गेली होती. चला तर मग आपण त्याची काही क्षणचित्रे पाहूया. सहलीसाठी सर्वजण खूप लवकरच आम्ही निघालो होतो आणि सर्वांनाच अगदी अविस्मरणीय अशी ही सहल नक्कीच वाटली असेल. आणि या सहलीमध्ये बघूया आपण सुरुवात कशी झाली.
आ, उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
या सहलीमध्ये सुरुवातीपासूनच अगदी जो कोणी येणार आहे, बसमध्ये चढत होते, त्या प्रत्येकाचे अगदी मनःपूर्वक स्वागत केले जायचे की जेणेकरून येणाऱ्याचं मनसुद्धा अगदी प्रसन्न होत होतं. आणि इकडे आपण पाहू शकता की सहलीसाठी आम्ही शेवे केंद्र अगदी सज्ज झालेलो होतो. सर्वजण लवकर निघालेलो होतो, तरीसुद्धा आमचा सर्वांचा उत्साह जो होता तो खूपच छान होता. आणि जे जे आम्ही ॲक्टिव्हिटी किंवा आपण म्हणूया की ज्या ज्या गोष्टी बसमध्ये गायन असेल किंवा नृत्य असेल, आम्ही हे जे ज्या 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 काही गोष्टी घेतल्या त्यामध्ये आधी सगळेजण अगदी खूप उत्स्फूर्तपणे सहभागी झालेलो होतो. आणि अगदी मुलं ज्याप्रमाणे मस्ती करतात, मजा करतात, सहलीचा आनंद घेतात, त्याप्रमाणे आम्ही सगळेजण शिक्षकांनीसुद्धा या सहलीचा खूप आनंद घेतला. त्याचबरोबर सगळेजणांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज होतं. आणि ही सहल म्हणजे खरंच म्हणजे जाऊन आल्यानंतर अनेक सहली आपण करतो, पण आपल्या शेवे केंद्रासोबत ही आमची झालेली सहल हा सुद्धा आम्हा सगळ्यांसाठी हा एक अविस्मरणीय असा क्षणच होता. चला तर मग आपण या सहलीची पुढील काही क्षणचित्र पाहूया.
केंद्रप्रमुख म्हात्रे साहेब, त्याचप्रमाणे दुसरी शाळेचे मुख्याध्यापक कल्याण कोळी सर आणि रानवड शाळेचे मुख्याध्यापक वर्तक सर यांचं इथं आगमन झालेलं आहे.
आपलं जोरदार.
आणि गाडीमध्ये सुद्धा सर्वांचं स्वागत होत होतं, त्याचबरोबर काही चर्चा चालू होत्या, त्याचबरोबर गायन चालू होतं, नृत्य चालू होतं. म्हणजे एक प्रकारे आपण म्हणूया की हा जो दिवस मिळाला होता तर माहिती तर वेग विविध मिळणारच होती, परंतु त्याचबरोबर दिवसाची सुरुवातसुद्धा खूप छान झाली होती आणि अगदी प्रत्येकजण यामध्ये सहभाग घेत होता, हे सुद्धा खूप होतं. प्रत्येकाचा जो मूड होता तो खूप छान होता आणि खरंच अगदी लहान मोठे आम्ही सगळेजणं गाडीमध्ये सुद्धा खूप एन्जॉय केली. खूप मजा तर आमची चालूच होती, पण त्याचबरोबर ज्यासाठी जिथे जाणार होतो तिथली उत्सुकता मात्र सर्वांना खूपच लागून राहिलेली होती. चला तर मग पाहूया. असं म्हणतात की सुरुवात गोड तर शेवटही गोड, आणि अशा प्रकारे या सहलीमध्ये गाडीमध्ये तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण खूप एन्जॉय करत होती आणि करायलासुद्धा पाहिजे. एकतर संडे होता आणि संडे असूनसुद्धा आम्ही सगळेजण निघालेलो होतो आणि शेवे केंद्र खूप अगदी मनमिळाऊपणे एकजुटीने या सहलीला निघाला होता. आणि खरंच प्रत्येकामध्ये काही ना काही गुण असतात, जसं आपण मुलांना म्हणतो ते आम्हा शिक्षकांनासुद्धा इथे आम्ही बघत होतो की सगळ्यांनाच अगदी या गोष्टी लागू होत होत्या आणि प्रत्येकातील जी कला होती, जो कलागुण होता तो या निमित्ताने आम्ही पाहूसुद्धा शकलो. आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक वेळा सहलीला जातो, एकाच ठिकाणी आपण अनेक वेळा जातो, तरीसुद्धा प्रत्येक वेळी मिळणारा आनंद, प्रत्येक वेळी मिळणारा अनुभव हा खरंच खूप वेगळा असतो. आणि या सहलीमध्ये सुद्धा आम्हाला हेच पाहायला मिळालं की प्रत्येकजण अगदी आनंदाने, उत्साहाने, अगदी आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करत होतो आणि सर्वजणांनी या सहलीमध्ये खूप आनंद घेतला, मजा केली. चला तर मग या सहलीची आणखी काही आपण पुढील क्षणचित्र पाहूया.
छत्रपती मध्यंदिन समुद्यकिरण विद्युन्मणिधरि छत्रपती गच्छन्त झणु तद्दिन्धिरण धिं कठिन नड छत्रपती उर्वीवलय सम्भाव्य नर स्वच्छन्द गुणधी.
आणि मग रोपवेचा प्रवास चालू झाला. रोपवेने जाण्याची सुद्धा सर्वांना उत्सुकता होती. आणि जेव्हा हा प्रवास चालू झाला तेव्हा कळलं की खाली जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण किती उंचावर आहोत याचा आपल्याला एक अंदाज येतो. आता आम्ही रोपवेने चाललेलो आहोत आणि बघा आमचा हा सहा जणींचा ग्रुप आहे आणि एकदम सुंदर वातावरण आहे. वरती खूप थंडावा वाटतंय, खूप थंड वाटतंय. आपण इथे पाहू शकता बघा परिसर किती सुंदर दिसतोय.
तास गडावर यायला लागते. ती गडाची पुढची बाजू होळीचा माळ बाजारपेठे नंतर आपण सगळे जाणार आहोत. ते गडाची पुढची बाजू ही गडाची मागची बाजू बघा. गडाचा हा पूर्ण परिसर हा बाराशे एकर किल्ला आहे बघा. एक हजार दोनशे एकराचे क्षेत्रफळ आहे. पूर्ण गड बघायला दोन ते तीन दिवस लागतात बघा. त्यामध्ये अशा साडेतीनशे बिल्डिंग्स आहेत, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी मोठे पाण्याचे हौद आहेत बघा. त्यातला अति महत्वाचा बाल्य किल्ला माझ्यासोबत आपण दीड तासाभरामध्ये पाहू शकतो. त्याला महत्वाचा बाल्य किल्ला म्हटलं जातं बघा. राजांचे महासाहेबांच्या गडाच्या खालून पालखी आल्या. इथून आतमध्ये यायचे, भिंतीच्या आतमध्ये राजांचा वाडा, वाड्यात पालखी राज दरबार सिंहासनात जायचे, म्हणून तो इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर हा दगडी चौथरा दिसत होतो बघा समोरचे, प्रत्येक महालासमोर आहे. त्या काळातल्या नोकरांना दास दाशी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेला त्या काळाचे नोकर होते, त्यांचे ते घरं होते. म्हणजे त्या काळातले हे सर्वंट क्वार्टर्स. खालचा दगडी चौथरा पाहायला मिळतो. आता एवढं वैभव ते त्या काळात पूर्ण गडाचं वैभव कसं असेल कल्पना करा. हे रेलिंगच्या खाली चौकोनी तुटलेले वाडे दिसते का समोर बघा. हे अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे आहेत, राज पाळवट आहे. आणि आतून पूर्णपणे मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला राजांचा राहता राजवाडा. त्या काळात वाड्याचं महालाचं वैभव कसं असेल कल्पना करा. याच वाड्यात तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला मराठी तारीख आहे चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती, शनिवारी दुपारी बारा वाजता राजांचं निधन. हा पहिले तीन पायऱ्या गेलेल्या पहिल्या चौथरा पाहायला मिळतो ना, हे राजांचं मुख्य बेडरूम, इथे निधन झालं.
बघा हे आपल्या राजांच्या काळात एकावर एक अशी सात मजली इमारत होती, सात. ह्याच्यावरती चार मजली पडले, आता तीन मजली आहे विजयस्तंभ. छत्रपती शिवाजी राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिला भगवा ध्वज फडकवायचे, म्हणजे आजूबाजू गावातल्या वस्त्यांच्या वाड्यांच्या लोकांना वाटलं पाहिजे राजे आपले विजय करून आलेले, म्हणून याचं नाव इतिहासात विजयस्तंभ. खाली खिडक्यांना डिझाईनवाला दगडामधला गोलाकार दिसला का समोरचं बघा, ही राण्यांची बाल्कनी. आता आपण पहिला दरवाजा पाहिला, मेना दरवाजा, तिथे महाराजांच्या सहा राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून इथे हवेशीर बसायला यायच्या. ही राण्यांची बाल्कनी. आणि अशीच बघा वरती ही दगडामध्ये गोलाकार अशी खिडक्या बंद केलेत, कमाने तुटलेत ना, ही महाराजांची बाल्कनी आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते, तशी गडाची फ्रंट साईड पुढची बाजू. राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस तीनशे साठ दिवे पणत्या लावलेल्या यायच्या. आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे त्या तलावात विसर्जित केलं, म्हणून याचं नाव पवित्र गंगा होतं. समोर बघा जी वरती आपल्याला छत्र पाहायला मिळते समोरचं बघा, या छत्राला इतिहासामध्ये आता मेघडंबरी म्हटलं जातं बघा. मेघडंबरी फाईव्ह मीटरचं आहे, पंचधातूचं. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मेघडंबरी छत्राची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैल सिंग यांच्या हस्ते मेघडंबरी छत्राचं उद्घाटन झाले एकोणीसशे पंच्याऐंशी ला. मेघडंबरीच्या आतमध्ये बघा आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवले, सहा जून दोन हजार नऊ ला युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसलाय बघा. पूर्वी असंच त्या काळात राजांच्या काळात इथे असं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. एक मण म्हटलं की चाळीस किलो, असंच त्या काळात इथे बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, बाराशे ऐंशी किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिगात खान, त्याने बत्तीस मण सोन्याचं सिंहासन तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला धनाचे घाव घालून वितळवून लुटून नेलं. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता झाला होता बघा. तो आतमधला हा राजसभा पुतळा पाहायला मिळतो बघा आपल्या छत्रपती शिवराय. आणि गडाची पुढची बाजू तुम्ही तेवीसशे पन्नास पायऱ्या चढून आला असतात तर इथे वरती समोर बघा कोपऱ्यात एक व्हाईट पत्र्यावरील रूम दिसते का पलीकडे बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावरची दोन छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचं समोर जगदीश्वर महादेवाचं मंदिर. हे मंदिर मगाशी आपण राजवाड्यामधून पाहिलं होतं बघा. हे
चैतन्याची ज्योत.
रायगड सांगे आनंदाने शिवबाची महती, शिवबाची महती. अहो जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती. जिजाऊचा.
आणि अशा प्रकारे रायगड किल्ल्याचं आम्ही दर्शन घेतलं. खूप सुंदररित्या अगदी आम्हाला माहिती मिळाली. आणि त्याचबरोबर आमचे जेवणं वगैरे आटोपल्यानंतर मात्र रात्री आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि या परतीच्या प्रवासामध्ये सुद्धा सगळ्यांनी खूप मजा केली. आणि या आमच्या सहलीचं अगदी सहल निघण्यापासून पार पडेपर्यंत सगळ्यात महत्त्वाची भूमिका यामध्ये कोणाची असेल तर आमच्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर, त्याचबरोबर केंद्रातील सन्माननीय गुरुजन श्री मका म्हात्रे सर, त्याचबरोबर सन्माननीय गुरुजन श्री महेंद्र गावंड सर यांनी अगदी सुंदररित्या नियोजन केले होते. अगदी निघण्यापासून जेवणापर्यंत आणि येण्यापर्यंत खूप सुंदररित्या नियोजन त्यांनी केलेलं होतं की जेणेकरून ही सहल खूपच अविस्मरणीय अशी ठरली. आणि या सहलीसाठी शेवे केंद्रातील सर्वच गुरुवर्यांचं सहकार्य लाभलं की त्यामुळेच ही आमची सहल यशस्वी होऊ शकली. असेच छान दिवस आमच्या शेवे केंद्राला येऊ दे. धन्यवाद.